दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
श्री विजय बाबा वाकोडे यांना मी श्रद्धांजली अर्पित करतो. या आंदोलनातील सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो बळी गेला त्यांच्याप्रती मी संवेदना व्यक्त करतो. एखाद्या विकृत मनोवृत्तीच्या माणसानं बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच्या संविधानाची प्रतिकृ-, प्रतिकृती तोडली आणि त्यानंतर ज्या पद्धतीचे प्रिकॉशनरी मेजर्स पोलीस विभागाने घ्यायला पाहिजे होते, अत्यंत दुर्दैवानं मी हे कबूल करतो की त्या पद्धतीचे प्रिकॉशनरी मेजर्स घेतले गेले नाहीत. अत्यंत संयमानं आणि संवेदनशीलतेनं ही परिस्थिती हाताळली, परंतु ज्या विभागावर या सगळ्या गोष्टीची लॉ अँड ऑर्डर ठेवण्याची जबाबदारी आहे तिथे मात्र लॅक्युना राहिलेला आहे. मलाही तुमच्यासारखाच प्रश्न पडतो की एखाद्या अप्रिय घटना घडल्यानंतर आणि आरोपी सापडल्यानंतर देखील जर एखाद्या अशा पद्धतीच्या आंदोलनात काही अज्ञात शक्ती त्याच्यामध्ये शिरकाव करतात आणि एखाद्या शहराचं, जिल्ह्याचं निव्वळ नव्हे तर संपूर्ण राज्याचं आणि देशाचंही जो सामाजिक सलोखा आणि शांतता बिघडते ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे, चुकीची आहे. दहा तारखेला एक दोनशे अडीचशे लोकांचा जमाव जर बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जमा होतो, तिथे पोलिसांच्या गाडीच्या वर चढून एखादा माणूस बंदचं आव्हान करतो, पोलीस अशी कशी परवानगी देऊ शकतात? किंवा जर त्याची गांभीर्यता पोलीस प्रशासन न समजू शकलं तर हा पोलिसांच्या कार्यपद्धतीचा किंवा एखाद्या व्यक्तिविशेषत्वाचा दोष असावा. त्यामुळं माझं असं निरीक्षण मी नोंदवलेलं आहे.
त्या
तिसरा कोणता निर्देश?
पंचनामे करा, एफ I R न करता पंचनामे करा, म्हणजे एफ I आर ची सक्ती करू नका आणि पंचनामे झाले पाहिजेत.
व्यापाऱ्यांचा. आणि तिसरा?
आणि तिसरं असं, हा निर्देश नाही, हे आव्हान आहे की सामाजिक सलोखा आणि शांतता पाळण्याच्या दृष्टीने सगळ्या राजकीय पक्षाच्या धुरणांसह प्रशासनाने देखील पुढाकार घेऊन त्या पद्धतीची ही सामाजिक दरी काम करण्यासाठी सगळ्यांनी सर्वकष काम करावं अशी मी विनंती केलेली आहे.
त्या तीन पोलीस अधिकाऱ्यांचे नाव?
त्या तीन पोलीस अधिकाऱ्यांचे नाव माननीय एस पी आपल्याला सांगितले.
काही पीडित
महिलांनी काही
अधिकारी आहेत, कोणीतरी मरे एक आहेत आणि आणखी कोणीतरी तोरबांड का काय तोर नाही, गोरबंड तर सांगितलं, अशोक गोरबंड तुरनार, या तीन अधिकाऱ्यांच्या संदर्भाने मी सांगितलं चौकशी अहवाल जेव्हा केव्हा येईल तो येईल.
अशोक तुरनार. नाही, पण पीडित महिला सांगतायत ना, कारण त्यांचा या आंदोलनामध्ये काहीही संबंध नव्हता.
मी सांगितलं ना, हे लक्षात घ्या, तुमच्या भावना मी समजू शकतो. जोपर्यंत दोन्ही बाजू नैसर्गिक न्यायतत्वाच्या पुढे येणार नाही तोपर्यंत निर्णय घेणार नाही प्रशासन. पण आत्ता या प्रायमा फॅसी जे काही दिसते आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्या आदेशावर चौकशीवर प्रभाव पडू नये म्हणून या अधिकाऱ्यांना सक्तीवर पाठव सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे निर्देश दिलेले आहेत. मी सोमनाथ सूर्यवंशीची आई, त्याचे दोन्ही भाऊ, त्यांच्यासाठी काम करणारे वकील या सगळ्यांशी माझी वैयक्तिक भेट झालेली आहे, प्रत्यक्ष भेट झाली.